सो तुम्ही बघू शकता, मी एकाच कुकरमध्ये डाळ आणि बटाटा लावला होता. तो बटाटा पण छान शिजला आहे आणि डाळ पण आपली छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. सो इकडे भात आहे आणि ह्याच कुकरमध्ये डाळ आणि बटा बटाटा लावून मी एका ह्याच्यामध्ये शिजून घेतलं होतं. पूर्ण असं शिजून झालेले. सो तुम्ही बघू शकता. चमचा हळद टाकून छान अशी डाळ रवीने फेटून घेतलेली. तुम्ही बघू शकता, डाळ पूर्ण अशी फेटून पण झाली. तेल तापाय ठेवलं दोन मिनटं. त्यानंतर जिरी, ल फेटून घेतलेला लसूण टाकला होता आणि टमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे एक पाच मिनटं असायला एक दोन मिनटं शिजून घेतलं. थोडंसं मीठ टाकून एक दोन मिनटं अजून याला छान उकळी फुटू द्यायची. म्हणजे छान उकळी फुटू दिली ना वरण छान लागतं. सो दोन मिनटं याला उकळी फुटू देऊन तयार होते वरण. इकडे वरण तयार झाले. सो इकडे तोवर तेल तापाय ठेवताना जिरी ॲड केली आणि हे बटाट्याची जी आपली भाजी आहे ना, त्यासाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर हे वाटण केलं होतं आणि ते पण असं छान तेलात परतून घेणार आहे. छान असं परतून घेतले त्याला. त्यानंतर कोथिंबीर आणि जे आपलं टमॅटो होता ना वरणाचा थोडा ठेवता मी, तो पण यात टाकला आणि आता हे पण दोन मिनटं परतून घेऊन तिखट जास्त नाही, आम्हाला जास्त तिखट चालत नाही. सो नॉर्मल लाल तिखट आणि नॉर्मल आपला घरगुती जो मसाला आहे ना तो आणि थोडीशी घरकुट असं करून हे असं पूर्ण तयार झालं. बटाटा टाकून हे दोन मिनटं असं परतून बटाटा पण यात मिक्स केला पूर्ण मसाल्यामध्ये. आणि नंतर हा जो वाटाणा आहे ना, हा वाटाणा त्यात टाकते आणि थोडंसं एक गिलास पाणी. माझा पण सोमवार आहे, तो एकच टायमाला एकाच टायमाचं जेवण बनवायचं आहे म्हणून वरण पण तयार आहे. आणि इकडं जास्त भाजी पण नाही बनवणार, मिडियमच एकच टायमा काही. <laughs> मिस्टर आणि मी आम्ही दोघंच असतो ना, सो त्यासाठी नॉर्मल भाजी इतकी आम्हाला पुरेशी होते. मिठाशिवाय कुठल्या पदार्थाला चव नसते असं म्हणतात. सो मीठ असायलाच पाहिजे प्रत्येक पदार्थात. तो मीठ पण ॲड केले. तुम्ही बघू शकता, हे जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, अशी मिडियम आहे. आणि शेवटी मी आज शेंगदाण्याचं कूट टाकते. सो भाजी आपली पूर्णपणे अशी मिळून येणार. शेंगदाण्याचं कूट पण यात टाकते. शेंगदाण्याचं कूट जरा हिरवं दिसते, कारण की कोथिंबीरचं थोडं जे मग असं राहिलेलं वाटण होतं का त्यातच मी वाटले, म्हणून तुम्हाला जरा असं हिरवं वाटत असेल, पण तसं काही नाही आहे. थोडंसं कूट पण आबडधोबड वाटलेले ते पण यात मिक्स करते. तुम्ही बघू शकता भाजी आपली पूर्णपणे अशी वर मिळून आलेली आहे आणि वाटाणे पण आपली आता छान याला एक दोन चार मिनटं शिजू दिलं का मग आपली भाजी तयार होती.
चपात्याचं पीठ मळून ठेवलं होतं पंधरा वीस मिनटासाठी, ते पण छान असं मळे, तुम्ही बघू शकता. आपली चपाती पण तयार झाली, तुम्ही बघू शकता. जेवणे बटाटा आणि वाटाणा मिक्स भाजी बनवली, आमटी अँड डाळ बनवलेली, सपक डाळ बनवली. इकडे चपात्या आणि राईस. सो आजचं आमचं जेवण तुम्हाला कसं वाटते ते प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.